चौकड़ हाई में दाहिने चलेगा, दाहिने मुड़। चौकड़ राइट से ए चल। चौकड़ चुप चल।
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुरूपसिंगजी नाईक यांच्या शासकीय इतमामात अंत्यसंस्कार, हवेत गोळ्या घालून दिली श्रद्धांजली. हजारोंच्या साक्षीने नाईक साहेबांना साश्रुनयनांनी अखेरचा निरोप. डोंगरदऱ्यातील जनतेचा आधारवड हरपला. धुळे व नंदुरबार जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते, माजी मंत्री स्वर्गीय सुरूपसिंगजी नाईक यांच्या निधनाने डोंगरदऱ्यातील सर्वसामान्य, उपेक्षित व आदिवासी जनतेसाठी आयुष्यभर झटणारा एक लोकनेता काळाच्या पडद्याआड गेला आहे. त्यांच्या निधनाने जिल्ह्याच्या राजकीय, सामाजिक आणि सार्वजनिक जीवनात मोठी पोकळी निर्माण झाली आहे, असे भावोत्कट विधान आज राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी केले आहे. माजी मंत्री स्वर्गीय सुरूपसिंग नाईक यांच्यावर आज नवागाव, तालुका नवापूर येथे शासकीय इतमामाने अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र शासनाच्या वतीने उपस्थित राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी त्यांचे पार्थिवाचे अंत्यदर्शन घेऊन अभिवादन केले. त्याप्रसंगी श्रद्धांजली अर्पण करताना मंत्री रावळ बोलत होते. यावेळी गुजरातचे राज्यमंत्री जयराम गावित, खासदार गोवाल पाडवी, आमदार सर्वश्री अमरीश पटेल, राजेश पाडवी, आमशा पाडवी, राम भदाने, श्रीमती मंजुळा गावित, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, के सी पाडवी, पद्माकर वळवी, माजी आमदार कुणाल पाटील, शरद पाटील, शरद गावित, भरत गावित, नगराध्यक्ष जयवंत जाधव, उद्योगपती मनोज रघुवंशी तसेच स्थानिक लोकप्रतिनिधी, जिल्हा प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी तसेच सातपुड्याच्या कानाकोपऱ्यातील आलेला जनसमुदाय आपल्या लाडक्या नेत्याला अखेरचा निरोप देण्यासाठी हजारोंच्या संख्येने उपस्थित होता. आदिवासी विकास, सामाजिक न्याय आणि दुर्गम भागातील जनतेच्या मूलभूत प्रश्नांसाठी त्यांनी सातत्याने आवाज उठवला. सत्तेच्या पदांवर असतानाही सामान्य माणसाशी असलेली त्यांची नाळ कधीच तुटली नाही. त्यांची साधी राहणी, स्पष्ट भूमिका आणि माणुसकीची जाण यामुळे ते खऱ्या अर्थाने लोकनेता म्हणून ओळखले जात होते. स्वर्गीय नाईकांचे सर्व पक्षीय नेत्यांशी घनिष्ठ व जिव्हाळ्याचे संबंध होते. हे नाते त्यांनी केवळ एका पिढीपुरते न ठेवता पुढील पिढीशीही आत्मीयतेने जपले. त्यांच्या व्यक्तिमत्वातील आपुलकी, स्नेह आणि माणुसकी याची हीच खरी ओळख होती. स्वर्गीय सुरूपसिंगजी नाईक यांच्या निधनाने नंदुरबार जिल्ह्यातील राजकारणात एक मोठी पोकळी निर्माण झाली असून त्यांच्या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. ईश्वर त्यांच्या आत्म्यास शांती देवो व त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती देवो, अशी प्रार्थना त्यांनी यावेळी व्यक्त केली. या प्रसंगी उपस्थित गुजरातचे राज्यमंत्री जयराम गावित, खासदार गोवाल पाडवी, आमदार अमरीश पटेल, राजेश पाडवी, आमशा पाडवी, राम भदाने, श्रीमती मंजुळा गावित, माजी मंत्री बाळासाहेब थोरात, के सी पाडवी, पद्माकर वळवी, माजी आमदार कुणाल पाटील, शरद पाटील यांच्यासह अनेक मान्यवरांनी श्रद्धांजलीपर मनोगत व्यक्त केले.
आज स्वरूपसिंग दादा आमच्यामध्ये राहिले नाही. ते माझे नेते होते. राजकारणामध्ये माझ्या पदार्पण त्यांच्या हस्तेच झाला. त्यांनी मला आमदार बनवलं आणि मृतभाषी होते. दोघे डिस्ट्रिक्ट धुळे आणि नंदुरबारचे ते मोठे नेते होते आणि सगळ्यांना घेऊन चालणारे नेते होते. मोठे मोठे नेते त्यांनी बनवले आणि त्यांनी सगळ्यांना राजकारणामध्ये आणले. असे दत्तू अण्णा असो, रामराव दादा असो, असे मोठे मोठे नेते त्यांनी निर्माण केले आणि त्याच्यामधून मी एक सामान्य एक नगराध्यक्षला आमदार बनवण्याचं स्वप्न त्यांनी मला दिलं आणि मला त्यांनी आमदार बनवलं. पुढच्या सर्व जीवन आमच्याबरोबर त्यांनी व्यतीत केलं. एक साधारण माणूस, एक गरीब माणूस, एक आदिवासी माणूस इतकं मोठं चोटीचा नेता होऊ शकतो. विचाराने ते एकदम पक्के होते आणि स्वर्गीय इंदिरा गांधीचे एकदम कट्टर समर्थक होते आणि त्यामुळे गांधी परिवारचा त्यांच्यावर फार मोठा वरदहस्त होता. असे नेता आमच्यामध्ये राहिले नाही आणि महाराष्ट्रामध्ये आदिवासीचे नेता म्हणून कितीतरी वर्ष त्यांनी काम केलं, त्या आमच्यामध्ये नाही आहे. आम्हाला सर्वांना दुःख आहे. त्या पूर्ण शोकाकुल पूर्ण परिवाराला मी श्रद्धांजली अर्पित करतो आणि त्यांच्या जीवनामध्ये अरे ईश्वर त्यांना एक चांगलं जीवन दिलं आणि आज आमच्यामध्ये नाही राहिले, त्याचं आम्हाला दुःख आहे.